ऐन कुंभमेळ्याच्या तोंडावर नाशिकच्या पुरोहित संघामधला वाद चिघळलाय. गेल्या अडतीस वर्षांपासून पुरोहित संघाच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळणाऱ्या satish shukla यांच्यावर अविश्वास ठराव आणण्यात आलाय. शुक्ल यांच्या मनमानी कारभारामुळे त्यांना पदावरून काढल्याचा दावा नवनिर्वाचित अध्यक्ष chandrashekhar panchakshari यांनी केलाय. तर दुसरीकडे नव्या अध्यक्षांची निवड बेकायदेशीर असल्याचं म्हणत बदनामी केल्याप्रकरणी शुक्ल यांनी पंचाक्षरी यांना नोटीस पाठवली आहे. दरम्यान या संदर्भात chandrashekhar panchakshari यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी mukul kulkarni यांनी.
ऐन कुंभमेळ्याच्या तोंडावर नाशिकच्या पुरोहित संघामध्ये दोन गट पडलेले आहेत. विद्यमान अध्यक्ष satish shukla यांच्या विरोधात अविश्वास ठराव आला आणि नवीन अध्यक्षांची नियुक्ती करण्यात आली, ते chandrashekhar panchakshari आहेत. का एवढी वेळ आली की अविश्वास ठराव आणावा लागला?
त्याला एक ना अनेक कारणं आहेत. कुठल्या एका गोष्टीमुळे हे झालेली नाही आहे गोष्ट. अनेक वर्षांपासून ही खतखत प्रत्येक सभासदाच्या मनामध्ये होती.
तुम्ही जी बैठक त्या दिवशी बोलवली होती ती बैठकच बेकायदेशीर असल्याचं satish shukla यांचं म्हणणं आहे.
नाही, आम्ही काय कायदेशीररित्या आणि नियमानेच आम्ही बैठक बोलवली. बैठकीला पुरोहित संघाचे सचिव, त्यानंतर विश्वस्त आणि कार्यकारी मंडळातले सभासद, सभासद म्हणण्यापेक्षा पदाधिकारी आणि सर्व पुरोहित संघाचे सभासद उपस्थित होते.
अध्यक्षांना त्या संदर्भात तुम्ही कुठली कल्पना दिली नव्हती असं त्यांचं मत आहे. अध्यक्षांनी खरं तर बैठक कॉल करायला पाहिजे होती, पण तसं झालं नाही.
त्यांचे चिरंजीव प्रतीक शुक्ल हे सकाळी भेटले आणि ते माझ्याशी या विषयावर बैठकीच्या बाबतीत चर्चा करत असताना मी त्यांना म्हटलं की बैठक ही संध्याकाळी आहे आणि त्या बैठकीतच आपण जे काय आहे ते बोलू. आणि बैठक जेव्हा आम्ही घेतली संध्याकाळी, त्यांची अध्यक्षस्थानी खुर्ची पण आम्ही रिकामी ठेवली होती आणि आमचे दोन सभासद जे आहेत पिंटूजी दीक्षित आणि बंडूकाका देव या दोघांनाही त्यांना बोलवायला पाठवलं होतं. ते खाली असून सुद्धा वरती आले नाही.
मुख्यमंत्र्यांसोबत जी बैठक झाली होती नाशिकमध्ये, त्या बैठकीत तुम्हाला कोणाला तिथे नेलं नाही म्हणून ही संपूर्ण खदखद होती.
मी स्वतः भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे आणि मी वाटेल तेव्हा आमच्या जे माननीय मुख्यमंत्री आहे devendra fadnavis यांना भेटू शकतो. असा जर वेळ आली तर आम्ही पत्रकार परिषद घेऊन ते जाहीर करू.
कॅमेरामॅन किरण कटारेसह mukul kulkarni, ABP Majha, Nashik.